नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता देविकाने राजवीरला कायमस्वरूपी हॉस्टेलमध्ये ठेवायचा निर्णय स्वतः घेतलेला असतो. कारण राजवीर हा नक्की कोण आहे हे कोणालाही कळता कामा नये असं देविकाला स्वतःला वाटत असतं. कारण ज्या क्षणी घरातल्यांना कळेल की राजवीर हा स्वतः माझाच मुलगा आहे आणि मी त्याची आई, तर मात्र घरातले म्हणजेच निरूपा, पंकज मला कायमस्वरूपी या घरातून हाकलून तर देतीलच, पण एखाद्या वेळेस फसवणूक केली म्हणून पोलिसातही तक्रार करतील. मग अशी वेळ येऊ नये म्हणून आता देविकाने फायनली राजवीरला हॉस्टेलमध्ये ठेवायचा हा निर्णय घेतलेलाच असतो. इकडे आपण पाहतोय आता मीरा राजवीरच्या आवडीचा एखादा पदार्थ तयार करत असते आणि सत्या म्हणत असतो, बरं काय बंटी, तुला तुझ्या आवडीचा पदार्थ तुझी मीरा मावशी बनवते, मग मजा आहे ना तुझी? त्यावर लगेचच आता राजवीर म्हणजे बंटी म्हणत असतो, हो सत्या दादा, मला तर असं झालंय कधी मीरा मावशी तो पदार्थ बनवून आणते. अशातच आपण पाहतोय देविका बेडरूमच्या दाराआड लपून बंटीला म्हणजेच राजवीरला पाहत असते आणि ती मनातल्या मनात बोलते, कधी एकदा आजच्या रात्री याला इथून घेऊन गुल होते, म्हणजे कोणाला काही थांगपत्ता सुद्धा लागणार नाही. तेवढ्यात निरूपा थेट आता देविकाच्या दाराजवळ येते आणि लगेचच ती बोलू लागते, काय ग देविका, अशी वाकून वाकून काय पाहतेस तू? त्यावर देविका म्हणत असते, काय नाही आई. आणि अशातच आता निरूपा थेट या देविकाच्या रूम मध्ये शिरते. लगेचच देविका म्हणत असते, आई काय हवंय का तुम्हाला? त्यावर निरूपा म्हणत असते, हो हवंय. त्यावर आता देविका मनातल्या मनात बोलत असते, यांना कोणत्या प्रश्नाची उत्तरं तर नको आहेत ना? बाप रे बाप, काय ह्यांना सांगू मी, यांनी जर मला काय उलट सुलट विचारलं तर. आता नाना तऱ्हेचे प्रश्न देविकाच्या मनात येत असतात आणि अशातच आता घाम फुटलेल्या देविकाला पाहून निरूपा म्हणत असते, काय ग ए, तुझ्या चेहऱ्यावर का 12 वाजलेत, अशा घामाच्या धारा का लागल्यात? त्यावर देविका घाम टिपत म्हणत असते, आई ते काय ना बघा, पंखा बंद पडलाय म्हणून बहुतेक मला घाम येत असावा. असं बोलून देविकाने आता ती वेळ मारून न्यायचा प्रयत्न केलेला असतो. त्यावर निरूपा म्हणत असते, मरू दे ते, मी काय म्हणते, मला सांग तुझ्याकडे कोणती चांगल्या मोस्ट वॉन्टेड आयडिया आहे का? त्यावर देविका म्हणत असते, आयडिया? अहो कशाला पाहिजे आयडिया? त्यावर निरूपा म्हणत असते, अगं बाहेर तो रस्त्यावरचा पोरगा आलाय ना, त्याला या घरातून हाकलून द्यायचं आहे आणि ते पण आजच्या आज. त्यावर लगेचच आता देविकाला हे वाक्य ऐकल्यावर आतून काळीज तुटल्यासारखं वाटत असतं. पण नेमकं त्या निरूपाच्या अशा बोलण्यावर देविकाला वेगळ्या प्रकारे रिॲक्ट होता येत नसतं आणि लगेचच निरूपा म्हणत असते, काय ग देविका, काय झाले काय तुला? आज तुझं लक्षच नाहीये, मी काहीतरी बोलते आणि तुझं लक्ष भलतीकडेच आहे. त्यावर देविका म्हणत असते, नाही आई, बोला ना, तुम्ही काय म्हणत होतात? त्यावर निरूपा म्हणत असते, अगं त्या रस्त्यावरच्या भंगार पोराला घरातून हाकलून द्यायचंय. आणि अशातच आता निरूपाला देविका म्हणत असते, ठीक आहे, तुम्ही काही काळजी करू नका, मी बघते काय करायचं ते. असं म्हटल्यावर आता निरूपा म्हणत असते, म्हणजे तू बघते म्हणजे? तू तर अशा प्रकारे बोलते जसं काय तो तुझाच पोरगा आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता देविका थोडी घाबरते आणि लगेचच आता निरूपा म्हणत असते, अगं ए, गंमत केली मी, अशी काय घाबरतेस तू? आणि अशातच आता देविका म्हणत असते, आई आई, तुम्ही नका काळजी करू, तुमचा प्रॉब्लेम तो माझा प्रॉब्लेम, आजच्या आज मी या प्रॉब्लेमला सॉर्ट आउट करते हा. असं बोलून आता थेट देविका तिथून उठते आणि अशातच निरूपा म्हणत असते, अगं तू कुठे जातेस? मीच जाते, मीच तुझ्या बेडरूम मध्ये आहे, तू बस. असं बोलून निरूपाने देविकाला बसवलेलं असतं आणि थेट आता देविकाच्या रूम मधून निरूपा बाहेर पडते. आता निरूपा गेला नंतर देविका स्वतःशी बोलत असते, बरं झालं, म्हणजे आईंची ही साथ आहे मला, म्हणजे आजच्या रात्री या राजवीरला घेऊन मी घरातून गुल होऊ शकते. आणि तेवढंच आपण पाहतोय मीराने बनवलेला तो पदार्थ तिने आता राजवीर समोर आणलेला असतो. राजवीर तो पदार्थ पाहता क्षणी म्हणत असतो, मीरा मावशी बघूनच मला लय लय आवडलंय. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, अरे बंट्या, खाऊन तर बघ, खाल्ल्यावर तुला अजून लय लय आवडेल. आणि अशातच आता थेट मीराने तो पदार्थ त्या राजवीरला भरवलेला असतो. राजवीर खाता क्षणी म्हणत असतो, मीरा मावशी एकच नंबर, असा पदार्थ मी आजपर्यंत कुठेच खाल्ला नाही. आणि अशातच आता थेट देविका हे लपून छपून पाहत असते आणि तिच्या डोळ्यात आनंद अश्रू येत असतात. ती मनातल्या मनात म्हणत असते, असं सुख मला कधीच लाभलं नाही. मी माझ्या स्वतःच्या पोराला स्वतःच्या हाताने कोणताच पदार्थ आजपर्यंत बनवून भरवला नाही. हे सगळं मीरा करते. Meera, thank you so much. आणि अशातच आता थेट सत्यानेही तो पदार्थ राजवीरला भरवलेला असतो. त्यावर लगेचच आता राजवीर म्हणत असतो, सत्य काका मी इथेच राहिलो तर चालेल का? त्यावर लगेचच आता सत्य म्हणत असतो, अरे राहिलं तर चालेल काय, काय चालेल काय, तू तर इथेच राहतोयस. त्यावर लगेचच आता राजवीर म्हणत असतो, ते तर तुम्ही मला 2-4 दिवस ठेवणार ना, जोपर्यंत माझी आजी आजारी आहे, नंतर तर तुम्ही आम्हाला हाकलून देणार. त्यावर मीरा म्हणत असते, ए बाळा असं नाही बोलायचं, तुला जेवढे दिवस राहायचंय तेवढे दिवस तू इथं राहू शकतोस. हे वाक्य आता थेट मागून आलेल्या निरूपाने ऐकलेलं असतं. निरूपा म्हणत असते, ए फुलवाली, ही काय धर्मशाळा आहे का? मी आधीच सांगितलंय, रस्त्यावरची घाण अशी या घरात आणायची नाही. हे बघ, आता फार काळ मी या पोराला या घरात राहू देणार नाहीये. आजचीच रात्र, उद्या हा पोरगा मला या घरात दिसला नाही पाहिजे. त्यावर मात्र देविका हे सगळं ऐकते आणि तिचं काळीज तुट तुट तुटत असतं. त्यावर सत्य उठून उभा राहतो आणि म्हणत असतो, निरूपा, एक गोष्ट लक्षात ठेव, या घरात फुकटच गिळतेस तू ते माझ्या कमाईतून. या घरावर जे कर्ज आहे ना त्याचे हप्ते मी फेडतोय. तुझ्या मुलाने ज्याला तू बबड्या बबड्या करतेस त्याने या घरावर 35 लाखाचं, त्याने या घरावर त्याने तुझ्या नवऱ्याचं म्हणजेच माझ्या बापाचे 35 लाख रुपये लंपास केलेत आणि तू या घरावर 5 लाखाचं कर्ज काढलंयस. अगं कुठून फेडणार आहेस तू? सगळं माझ्या जीवावर ना? मग कसला रुबाब झाडतेस तू? आता मात्र निरूपा चांगलीच गार होते, कारण सत्याने तिची चांगलीच उतरवलेली असते. आणि अशातच आता थेट निरूपा गप गुमान आत जाते. तेवढ्यात आपण पाहतोय सत्यजितचे वडील आलेले असतात. ते म्हणत असतात, काय रे सत्यजित, एवढं का वातावरण तापलंय? आणि अशातच आता थेट सत्या म्हणत असतो, बाप काय बोलू तुला, अरे तुझी ही बायको निरूपा प्रत्येक वेळी काय ना काय बोलत असते, कधीही तिला चांगलं बोलता येत नाही. एवढासा गोड पोरगा आहे बघ, याच्याबद्दल पण ती वाईट बोलते. आणि अशातच आता सुधाकर म्हणत असतात, किती वेळा सांगितलं निरूपाला, कधीतरी चांगलं बोल, कधीतरी चांगलं वाग, पण नाही, अशा असं म्हणजे असं नाही. आणि अशातच फायनली आता रात्रीची वेळ असते आणि थेट देविकाने ठरल्याप्रमाणे आता राजवीरला तिथून उठवत घराबाहेर नेलेलं असतं आणि थेट त्याला एका हॉस्टेलमध्ये नेऊन सोडलेलं असतं आणि ती लगेचच आता सकाळपर्यंत घरी येते. आता सकाळी सगळे उठतात आणि त्यानंतर पाहतात तर राजवीर नाहीये, एकच गोंधळ होतो. सत्या मीरा चांगलेच कावरे बावरे होतात आणि अशातच आता ही बातमी थेट त्या राजवीरच्या आजीपर्यंत जाऊन पोहोचते. राजवीरची आजी आता थेट ज्या घरात देविका असते म्हणजेच मीरा आणि सत्या तिकडे येते आणि देविकाचं थोबाड फोडू लागते. अचानकपणे आता ही मावशी देविकाचं थोबाड का फोडते हे कोणालाच कळत नसतं आणि लगेचच आता ती बोलू लागते, काय ग ए, आई आहेस का कैदाशीण आहेस तू? सांग ना मला, आई आहेस का कैदाशीण आहे? का असं केलंस तू? सांग ना, स्वतःच्या पोटच्या वराला थेट तू त्या हॉस्टेलमध्ये टाकलंस. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता मीराने देखील देविकाचं थोबाड फोडलेलं असतं. मित्रांनो, इथे तर अजूनपर्यंत कोणालाच माहिती नाहीये की हा देविकाचाच मुलगा आहे राजवीर. आणि अशातच आता आपण पाहतोय येणाऱ्या भागात आपल्याला नक्कीच काहीतरी वेगळं पाहायला मिळेल. बाकी हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.